आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी युतीमध्ये अनेक जण पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. तर आघाडीमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आले आहे. तर दुसरीकडे पवार कुटुंब देखील एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरला होता. दोन्ही बाजूंनी एकत्र येण्यासाठी वातावरण निर्मिती देखील केली होती. असं असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असे दिसत होते. त्यातच Sharad Pawar यांनी मंगळवारी Ajit Pawar यांच्यासोबत हात मिळवणी करण्याची शक्यता फेटाळून लावली आहे. त्यांनी भाजप आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या संधीसाधू लोकांसोबत आपल्याला जायचे नाही असा स्पष्ट संदेश आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला आहे. Sharad पवारांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात आहे, कारण याआधी Sharad Pawar यांनीच राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा निर्णय पुढच्या पिढीच्या हातात सोपवला होता. मग Sharad Pawar यांनी काल अचानक Ajit Pawar आणि भाजपसोबत जायचे नाही अशी भूमिका का घेतली असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. नेमकं काय घडलं, कोणत्या कृतीने राष्ट्रवादी एकत्र येण्याचा डाव फिसकटला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे पुन्हा एकदा काका पुतण्यांमध्ये राजकीय संघर्ष उफाळून आला आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटांमध्ये सध्या जवळ येण्याच्या चर्चांना जरी उधाण आले असले तरी Sharad पवारांनी नुकत्याच एका जाहीर कार्यक्रमात या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. त्यांनी स्पष्टपणे सूचित केलं आहे की ते ना अजित पवारांच्या गटासोबत ना भाजपच्या वाटेवर. Sharad Pawar यांनी नुकत्याच झालेल्या पिंपरी चिंचवड येथील मेळाव्यात बोलताना पक्षाची आगामी वाटचाल आणि संभाव्य युती कोणाबरोबर असेल किंवा विशेष करून कोणाबरोबर नसेल यावर भाष्य केले. Sharad Pawar यांनी म्हटले की एक नवी नेतृत्वाची फळी आपल्याला तयार करावी लागणार आहे. या नेतृत्वाच्या माध्यमातून विकासाचे काम करायचे आहे. येथील नगरपालिका, महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या ताब्यात होती. मध्यंतरी काही गडबड झाली आणि भाजपाची सत्ता आली. मात्र आता कोण आला कोण गेला याचा अजिबात विचार करू नका. जनता शहाणी आहे. या देशाची लोकशाही आमच्यासारख्या नेत्यांमुळे नाही तर सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाणपणामुळे टिकली आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून आता काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा असताना Sharad Pawar नेमकं असं का म्हणाले, तर यासाठी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कारणीभूत ठरल्याचे सांगितले जात आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकी संदर्भातील घडामोडींमुळे Sharad पवारांनी अजितदादांसोबत हात मिळवणी न करण्याचा निर्णय घेतला असे राष्ट्रवादी काँग्रेसमधील एका वरिष्ठ नेत्याने सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही खासदार हे भाजपसोबत जावे या मताचे आहेत, तर Sharad Pawar गटातील काही खासदारांना Ajit Pawar यांच्यासोबत जायचे. यामुळे या खासदार आणि आमदारांनी तसा प्रस्ताव Sharad Pawar यांच्यासमोर मांडला आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट एकत्र करण्याच्या हालचालींना वेग आला होता. परंतु Sharad पवारांनी मंगळवारी पिंपरी चिंचवडमधील कार्यक्रमात अचानक युतीच्या चर्चांना ब्रेक लावणारे वक्तव्य केले होते. पण यासाठी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कारणीभूत असल्याचे सांगितले जात आहे. या निवडणुकीत सर्वपक्षीय पॅनल उभे करण्यासंदर्भात अजित पवारांनी सुचवले होते. त्या दृष्टीने अजितदादा गटाकडून सर्वांशी बोलणी देखील सुरू झाली. तर Sharad Pawar गटाने या निवडणुकीत 6 जागांची मागणी केली होती. Ajit Pawar 4 जागा सोडायला तयारही झाले होते. ही सर्व बोलणी शेवटच्या टप्प्यात असताना उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी Ajit Pawar यांनी परस्पर आपले निळकंठेश्वर हे पॅनल जाहीर करून टाकले आणि यामध्ये महत्त्वाचे म्हणजे Sharad Pawar गटाच्या उमेदवारांचा समावेशच नव्हता. त्यामुळे Sharad पवारांनी तातडीने नवी मोट बांधत युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. बळीराजा पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर Sharad Pawar यांच्या मुंबईतील सिल्वर ओक या निवासस्थानी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांची एक बैठक झाली होती. यावेळी अजित पवारांनी परस्पर घोषणा केलेल्या पॅनलबाबत चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना अजित पवारांनी परस्पर आपले स्वतंत्र पॅनल जाहीर केले. त्यामुळे Ajit Pawar आत्तापासूनच Sharad पवारांसोबत असणाऱ्या लोकांना अशी वागणूक देत असतील तर भविष्यात ते काय करतील याबाबत सिल्वर ओकवरील बैठकीत चर्चा झाली. त्यामुळे या बैठकीच्या शेवटी Sharad Pawar यांनी Ajit Pawar आणि भाजप यापैकी कोणासोबतच जायचे नाही असा निर्णय घेतला. आता यावर राजकीय वर्तुळातील अनेक आणि त्याचप्रमाणे Ajit Pawar यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातच आता Sharad Pawar यांनी देखील यावर स्पष्टीकरण दिले आहे की साखर कारखान्याच्या निवडणुकीवरून नाराज आहे पण दीर्घकालीन राहणार नाही. आता या बाबतीतील तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.